शिवमहापुराण म्हणजे भगवान शिवाशी संबंधित कथा आणि शिकवणींचा जुना संग्रह.
बरोबर.
आजच्या जगात बघायला गेलं तर तणाव, कष्ट करूनही यश मिळत नाही, कुटुंबात मतभेद या समस्या खूप कॉमन आहेत.
ओ, खरंय.
अशा वेळी अनेक लोक शिवभक्तीकडे वळताना दिसतात. तर या कथेमधून यामागची कारणं काय असू शकतात किंवा काय मार्गदर्शन मिळतं हे जरा समजून घेऊया.
अगदी.
आणि या कथेचा म्हणजे गाभा असा आहे की जेव्हा आपल्याला वाटतं ना की सगळे आधार तुटलेत, तेव्हा शिव उपासना आत्मविश्वास वाढवते.
अच्छा.
संकटांना सामोरे जायची एक शक्ती मिळते. आपण एकटे नाही, भोलेनाथ आपल्या पाठीशी आहेत, हा विश्वास तो महत्वाचा ठरतो, असं यात म्हटले. आणि यात ही खूप म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आलीये समोर की ही संपूर्ण पृथ्वीच म्हणे शिवस्वरूप आहे.
हो.
म्हणजे इथला प्रत्येक कण न कण म्हणजे शिव आहे. इतकं की भगवान विष्णूंना सुद्धा पृथ्वीवर पाय ठेवताना संकोच वाटायचा म्हणे.
अगदी. कारण त्यांना सगळीकडे शिवलिंगच दिसायचे, शिवाचं प्रतिकात्मक रूप.
अरे वा, मग काय केलं त्यांनी?
मग यावर उपाय म्हणून शंकरांनीच विष्णूंना सुचवलं की तुम्ही सर्पाचं रूप घ्या, ज्याला पाय नाहीत असं रूप.
अच्छा.
त्यामुळे मग विष्णू नेहमी शंकराच्या गळ्यात राहू शकले. हे फक्त त्यांचं नातं नाही दाखवत, तर पृथ्वीवर शिवाचं अस्तित्व कसं आहे हेही दाखवतं.
म्हणजे एक प्रकारे पृथ्वीचा मालक शिव आहे असं म्हणायचंय.
हो, या कथेनुसार तसंच आहे. त्यामुळे आपल्या अडचणी थेट मालकालाच सांगणं योग्य ठरतं, असा भाव आहे.
बरं, पुढे अजून एक रंजक मुद्दा आहे की खरं भाग्यवान कोण? म्हणजे खूप संपत्ती, सौंदर्य किंवा ताकद आहे तो?
नाही, रावणाचं उदाहरण दिलंय बघा.
हो.
त्याच्याकडे सोनं होतं, शक्ती होती, ज्ञान होतं, सगळं असूनही त्याच्याकडे सत्संग नव्हता.
सत्संग म्हणजे?
म्हणजे साधू संतांचा किंवा चांगल्या विचारांचा संग. तो नसल्यामुळे त्याला भाग्यवान मानलं जात नाही, असं यात म्हटलंय.
अच्छा, म्हणजे खरं भाग्य हे सत्संगतीत आहे, कथा कीर्तन ऐकणं, चांगल्या लोकांमध्ये राहणं.
अगदी. आणि यातून मिळणारा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे नामस्मरण. सत्संग आपल्याला नामस्मरणाकडे आपोआप घेऊन जातो.
आणि नामस्मरणाने पापं नष्ट होतात असं हे स्रोत सांगतात.
हो, आपल्या आयुष्यात जे त्रास येतात ना, मग ते शारीरिक असोत, ज्याला आध्यात्मिक ताप म्हटले, म्हणजे स्वतःमुळे होणारे दुःख, किंवा सामाजिक, इतरांमुळे होणारे त्रास, म्हणजे अधिभौतिक ताप, किंवा अगदी नैसर्गिक आपत्ती, म्हणजे आधिदैविक ताप.
हो.
हे सगळं कुठेतरी आपल्या कर्मांचं फळ मानलं जातं. तर नामस्मरण काय करतं की ते कर्म किंवा पाप कमी करतं. त्यामुळे त्रास हलका होतो, अशी एक श्रद्धा आहे यामागे.
पण नेमकं कसं काम करतं नामस्मरण, काही सांगितलंय?
हो, म्हणजे असं म्हटलंय की देवाचं नाव हे अग्नीसारखं आहे, ते पापांचे डोंगर जाळून टाकतं म्हणे.
बापरे!
आणि कोणतं नाम घ्यावं यासाठी पण काही सोपे पर्याय दिले आहेत. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, राम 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 किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम.
म्हणजे यातलं कोणतंही चालेल.
हो, महत्वाचं काय तर ज्यात आपलं मन लागेल ते नाम घ्यावं.
बरं, या श्रद्धेचा प्रभाव किती असू शकतो याचं उदाहरण पण आहे का?
आहे ना.
देवराज नावाच्या एका ब्राह्मणाची कथा सांगितली आहे. तो म्हणे खूप पापी होता.
अच्छा.
पण नकळतपणे त्याने शिवकथा ऐकली, शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि मरताना आजूबाजूचे लोक शिवशिव म्हणत होते ते फक्त कानावर पडलं. तेवढ्यामुळेच त्याचा उद्धार झाला, असं वर्णन आहे कथेत.
म्हणजे नकळत घडलेल्या गोष्टींचं हे पुण्य मिळतं.
हो, श्रद्धेचं आणि नकळत घडलेल्या पुण्याचं महत्त्व यातून दिसतं. आणि रोजच्या जगण्यासाठी पण दोन सोप्या टिप्स आहेत यात.
सांगा ना.
पहिली म्हणजे ज्यांना रात्री शांत झोप लागत नाही त्यांनी शंकराच्या 5 मुलींची नावं घ्यावीत. जया, विषहरा, शामलीबारी, दौतली, देव.
ही नावं घेऊन?
हो, ही नावं घेऊन 5 वेळा आचमन करायचं, म्हणजे थोडं पाणी प्यायचं आणि नमः शिवाय म्हणत झोपायचं.
अच्छा. आणि दुसरी टिप?
दुसरी आहे स्वयंपाकघरासाठी. अन्न बनवताना किंवा जेवताना कोणाची निंदा नालास्ती करू नये किंवा ऐकू नये.
हे महत्वाचं आहे.
त्याऐवजी मंद आवाजात एखादं भजन किंवा कथा लावावी. विचार असा आहे की आपण जे अन्न खातो ते ज्या वातावरणात बनतं त्याचा परिणाम आपल्या विचारांवर आणि कुटुंबाच्या आरोग्यावर होतो.
खरंय.
तर या सगळ्या चर्चेतून आपण बघितलं की या कथेनुसार श्रद्धा, नामस्मरण आणि सत्संग या गोष्टी आयुष्यातल्या अडचणींना तोंड द्यायला एक आंतरिक बळ आणि मानसिक शांतता देतात.
हो.
भौतिक गोष्टींपेक्षा याचं मोल जास्त आहे असं हे स्रोत आपल्याला सांगतात.
अगदी खरं. आजची चर्चा आपण इथेच थांबूया, पण जाता जाता एक विचार येतो मनात. जर नामस्मरण किंवा सत्संग आपल्या अडचणी कमी करू शकतं असा या कथा आपल्याला सांगतात, तर आपल्या या धावपळीच्या जीवनात असा कोणता छोटासा बदल आपण करू शकतो? अगदी काही मिनिटांचं नामस्मरण असेल किंवा स्वयंपाक करताना सकारात्मक वातावरण ठेवणं असेल, ज्याने आपल्या आयुष्यात सकारात्मकतेची एक, काय म्हणतात त्याला, एक नवी लहर येऊ शकेल.
बरोबर.
यावर नक्कीच विचार करायला हवा.